खूप मेहनत करते मी साहेब, खूप मेहनत करते.
मी नक्की मदत करेन. नाही,
आत्महत्या करावं असं वाटतं
अरे आत्महत्येचे विचार करायचेच नाही. मराठी कुटुंब वाचलं पाहिजे. हात नका जोडू प्लीज, जा प्लीज, जा, या या या.
हात नाही, हात ताई, हात नाही लढायचं नाही. या या आपल्या
मला. तुम्ही असं काहीतरी सपोर्ट करा की मला पोलीस पण त्रास नाही देणार. मी माझं पोट मी भरू शकत.
त्यांना तिथे स्टॉल लावण्यामध्ये कोणीतरी भाईगिरी केली, कोणीतरी नाटक केलं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सगळ्यांना सांगायचं. अरे बस बसा बसा बसा, जय महाराष्ट्र, बसा ना. तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडनं बोला ना.
मला बाहेर आहे ना अशी काहीतरी जागा द्या माझ्या एरियामध्ये की मी जिथं माझं पोट.
मुलगी तुमची हँडिकॅप आहे, स्पेशल चाइल्ड आहे.
हो हो हा. आता हे बोलतात की अठरा वर्षानंतर, पण माझा नवरा जर मला साथ नाही देत तर मग मी अठरा वर्ष.
तुम्ही काय करता, जेवणाचा स्टॉल तुम्हाला जागा पाहिजे.
हा, माझं नरिमन पॉईंट किंवा आपला वर्ल्ड ट्रेड आहे ना, तिकडे राहते मी.
हा, तुम्ही तिकडे राहता का?
हा, तर मला स्टॉल बी दिला ना, मी माझं पोट भरू शकेल.
तुमचं घर चालू शकेल.
हा, आणि माझ्या सासूचं घर आहे, ते माझा आधार आहे. दहा बाय दहाचीच खोली सर. नवऱ्याने नोकरी सोडली, कंपनीत होता हॅथवेच्या.
जेवण बनवता तुम्ही, टिफिन द्यायचं.
पहिली टिफिन द्यायची, पण नंतर हा त्याच्या वर्ल्ड ट्रेड मध्येच जायची. नंतर ते बंद केले, केकचा बिझनेस चालू केला मी.
पण मग तिथे ते स्टॉल लागतात, तिथे लावत नाही त्या पार्किंगच्या स्पेसमध्ये.
सर मला कसं होतं माहिती नाही, नाही पोलीस येतात त्रास देणार.
वर्ल्ड ट्रेडच्या इथे ते पार्किंग आहे ना, तिथे
मला तुम्ही असं काहीतरी सपोर्ट करा की मला पोलीस पण त्रास नाही देणार. मी माझं पोट मी भरू शकत. याच्यात मी करते केकचं, पण मी घरातून करते. माझी जागा आहे ना फक्त एवढीशी, त्यामध्ये हँडिकॅप मुलगी, नवरा बिनपगार.
सपोर्ट तुम्हाला नाहीये काही.
खरंच नाही, आत्महत्या करावं असं वाटतं.
अरे आत्महत्येचे विचार करायचेच नाहीत, असं काही विचार करू नका.
आई बापांनी वारले करोनामध्ये,
आई वडील पण नाही राहिले.
एकच दिवशी वारले.
मग आता घरी कोण कोण आहे तुमच्या?
माझी सासू आहे, पोरगी, नवरा आहे.
मी तुम्हाला एक गाडी तिथे काढून देतो. म्हणजे काय करणार तुम्ही सांगा? डोळे पुसा, कशासाठी रडताय?
मी ना
विघ्नेशजी
मी खूप तुटली हो.
तुटायचं नाही असं. तिथे वर्ल्ड ट्रेडच्या इथे त्या बहुतेक ठिकाणी तिथे गाड्या लागत असतात ना, धंदा लागतो ना कफ परेडला वगैरे.
तिकडे कफ परेड हा तिकडे लागतात.
एक आता आहे तिथे एक अवनी म्हणून म्हणून लागतोय.
हा,
मी गेलेली ते फूड ट्रक, पण ते बोलतात की तुम्हाला
पालिकेला तुम्ही निवेदन दिलं का मला एखादा स्टॉल टाकायचा आहे वगैरे?
नाही. मी नाही करू, नाही केलं तसं निवेदन. मी तुमच्याकडे डायरेक्ट एक, हो, ते पण मी तुमचे व्हिडिओ बघून बघून मला एक प्रेरणा भेटते की नाही हे माझ्यासाठी काहीतरी करते.
डायरेक्ट माझ्याकडे आलात. कसं असतं आपण बघा, तुम्ही
मला नाही, या मुलीसाठी मी दवाखाना पण बंद केलाय, स्कूल बंद केलंय.
तिला तिला ट्रीटमेंट पाहिजे तर आपण ती करू शकतो.
ते
मी तिला ट्रीटमेंट करेन.
माझं काय होतं, माझं ऑपरेशन झालंय, अकरा वर्षाची मोठी मुलगी, आणि माझं ऑपरेशन मुळे ना मला उचलणं अवघड झालं.
मुलीला जे मुलगी किती वर्षाची आहे? मुलगी अकरा वर्षाची आहे.
मी कॅन्सर पेशंट होते,
आरोग्य.
आरोग्यविषयक आहे तर विषय घेऊया, पण मराठी माणसाला रोजगार मिळण्यासाठी म्हणून वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या बाजूला किंवा आजूबाजूच्या त्या जिथे राहतात तिथे वर्ल्ड ट्रेडला भेटलं तरी चालेल ना?
वर्ल्ड ट्रेडला भेटला तरी चालेल मला. हे माझं फूड लायसन काढलेलं.
तर यांनी
तिकडे करू शकतो आपण, नॉर्मल पॉईंटला नाही करू शकत, तिकडे थोडा स्ट्रिक्ट.
वर्ल्ड ट्रेडला भेटलं ते तर माझ्या घराच्या बाजूलाच आहे.
वर्ल्ड ट्रेडला आहे ना, घराच्या बाजूला यांची मुलगी हँडिकॅप आहे, स्पेशल चाइल्ड आहे, अकरा वर्षाची आहे, घरी कमवणारे कोणीच नाही आहे आणि या जेवण बनवतात.
माझ्या मुलीकडे लक्ष देणं होईल.
मग अशा वेळी पालिकेकडनं ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत, मराठी कुटुंब वाचलं पाहिजे, त्यासाठी म्हणून तिथे त्यांना स्टॉल लावण्यासाठी मिळालं पाहिजे.
केकचंही करतेस
ती जागा बघायची एखादी आणि त्यांना तिथे स्टॉल लावण्यामध्ये कोणीतरी भाईगिरी केली, कोणीतरी नाटक केलं, जय महाराष्ट्र सगळ्यांना सांगायचं, पोलिसांनी पण यांची अडवणूक करायची नाही आणि एक एक मराठी कुटुंब वाचवण्यासाठी प्रयत्न करायचा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर त्यांना तिथे सर्व पेपरवर्क पहिल्यांदा आपण बनवून घेऊया आणि एखादी जागा तुम्ही बघा, तुम्हाला कुठे आहे जागा तिथे जा, दोन चार दिवसामध्ये मी नंबर देतो, एखादी जागा बघून.
आहे आहे सर तिथे आहे हो, म्हणजे अशी हो सिर्फ खरंच करा. खूप उपकार तुमचे.
अरे नाही नाही, माझे उपकार नाही, तुम्ही आहोत स्व कष्टाने तुम्हाला काहीतरी करायचे, मी नक्की मदत करेन.
खूप मेहनत करते मी साहेब, खूप मेहनत करते.
नाही, तुम्ही यांच्यासाठी करा, तिथे लावूया आणि त्यांना म्हणजे धंदा ते करतील, मग ते स्वतःचा धंदा
दोनशे टक्के
नाही मी करेल.
करतील. आणि त्याच्यासाठी जर सामान जरी काय पाहिजे असेल तर ते सर्व मदत मी काय महिनाभर तुम्हाला करेन, त्याची काय तुम्ही करा, मी तुमच्या पाठीशी आहे.
ए वॉर्डच्या ऑफिसरला बोलून घेतो लगेच.
तिथे त्याला
ए वॉर्डला
आणि उत्पन्नाचा दाखला मागतात वगैरे, तर आता तुम्ही सांगा, माझा नवरा कमवत नाही, ते होतं तुमची फॅमिली एकत्र, माझा दीर वगैरे सगळे.
अक्षय, मी स्वतः पालिकेमध्ये येईन, हा मी बोलेन,
मी उत्पन्न दाखला देऊ कसा? ते होतं तुम्ही असं करणार तसं, मी कसं करू साहेब?
करा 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 करा, तुम्हाला देतो मिलिंदजी, तुम तुमच्या नंबर देतो, पालिकेमध्ये गरज लागली तर मी येतो.
उत्पन्न दाखला आपण काढून देऊ, काढून देऊ. आपल्याकडे राहिलं, आपल्याकडे राहिलं. ओके,
आणि एखादा स्टॉल वगैरे कसा टाकता येईल, एखादा बाकडा घेऊन काय तुम्हाला जो धंदा चालू
एकत्र जाऊन काम करू.
काही पण द्या मला, फक्त जागा द्या मला, माझं पोट मी भरल अशी.
करायचा आहे देतो. जागा म्हणजे ती आहे सरकारी जागा, मी फक्त तिथे परमिशन तुम्हाला देईन की तिथे तुम्ही उभा राहा आणि तुमचा रोजगार करा, देतो मी करून.
चालेल सर.
चालेल, आता लगेच देतो,
त्यांचा नंबर घ्या, आपल्याकडे घ्या.
आभारी.
लगेच.
मराठी, अरे हात नका जोडू प्लीज, जा प्लीज, जा, या या या, करतो काम तुमचं मी शंभर टक्के करतो.
हात नाही, हात ताई, हात नाही जोडा, लढायचं नाही. या या, आपलं तेच काम आहे.
यांचा मोबाईल नंबर लिहून घ्या.
या ताई,
मराठी उद्योजक वाढले पाहिजेत, काही करायचं असेल करू दे.
दोनशे टक्के या ताई.
चला, कोण आहे नेक्स्ट? या ताई या, एक खुर्ची पुढे घे जरा त्यांना.